Nagpur महानगरपालिकेच्या अग्निशमन विभागात कर्मचाऱ्यांचा तीव्र तुटवडा आहे. तीस लाखांहून अधिक लोकसंख्या असलेल्या नागपुरात आग लागण्याच्या गंभीर स्थितीचा सामना करण्याची जबाबदारी फक्त एकशे पंचवीस स्थायी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर आहे. त्यातही केवळ चौदा फायरमन कार्यरत आहेत. दिवाळीसारख्या सणाच्या काळात ही अडचण अधिकच तीव्र झाली आहे. अग्निशमन विभागाला त्यांच्या कर्मचाऱ्यांच्या साप्ताहिक सुट्ट्याही रद्द कराव्या लागत आहेत. आपत्कालीन परिस्थितींमध्ये कोणत्याही शहरासाठी आपत्कालीन सेवा, त्यातही विशेषतः अग्निशमन सेवा अत्यंत महत्त्वाची असते. उपराजधानी nagpur शहर वेगानं विस्तारत आहे. सध्या शहरात अनेक उंच इमारती उभ्या राहत आहेत. अशा स्थितीत अग्निशमन विभाग सतत सज्ज राहणं अत्यावश्यक आहे.
बारा लाख माझ्या मते लोकसंख्या वाढलेली आहे आणि आजूबाजूला जे ग्रामीण आहे ते सुद्धा या महानगरपालिकेशी जुळले आहेत. दोन चार पाच लाखाची ती एक्स्ट्रा लोड आपल्यावर आहे असं समजू शकतो आपण, कारण त्याची आवागमन आणि संबंध सगळे शहराशी जुळलेले आहे. तर अशा वेळेस ओव्हरऑल मो महानगरपालिकेतही पालिकेतच फार कमी असे एम्प्लॉई आहेत. त्याच्यात फायरमध्ये अत्यंत सेन्सिटिव्ह विषय आहे आणि फायरमध्ये एवढं कमी एम्प्लॉय असणं ही शोकांतिका आहे. त्याच्यावर तात्काळ माननीय आयुक्त यांनी तात्काळ, सध्या तर माननीय आयुक्त सर्व काही आहे, त्यांनी तात्काळ याच्यावर उपाययोजना करून जर आपल्याला परवडत नसेल, सरकारला परवडत नसेल तर एक फिक्स रेटवरही आजकाल अपॉइंटमेंट होऊन राहिल्या, त्यासुद्धा करण्यात यावं, जेणेकरून आज पंचवीस हजारही एखाद्या तीस हजारही एखाद्या अनएम्प्लॉईडला मिळाले दे दिले तर तो खुश होणार आहे.
नागपुरातील लोकप्रतिनिधी सातत्यानं ही समस्या मांडत आहेत. सध्या मनपाच्या अग्निशमन विभागात केवळ एकशे पंचवीस कायमस्वरूपी कर्मचारी आहेत, ज्यांच्यावर संपूर्ण शहराचा भार आहे. सेवा सुरळीत ठेवण्यासाठी मनपानं काही कर्मचारी कंत्राटी पद्धतीनं नेमले आहेत. कर्मचारी संख्येच्या कमतरतेनंतरही तांत्रिकदृष्ट्या मनपा सशक्त होते आहे. मात्र कर्मचाऱ्यांची कमतरता आणि त्यामुळे निर्माण होणारा ताण या विभागावर स्पष्टपणे जाणवतोय. काही विशेष प्रसंगी सेवा सुरू ठेवण्यासाठी विभागाला कर्मचाऱ्यांच्या आठवड्याच्या सुट्ट्याही रद्द कराव्या लागत आहेत.
सर्व मॅनपॉवर पूर्णपणे दिवाळी सणानिमित्त पूर्ण मॅनपॉवर सज्ज आहे. तसेच ॲडिशनल मॅनपॉवरची रिक्वायरमेंट असल्यामुळे मी दिनांक वीस ते सव्वीस म्हणजे पूर्ण दिवाळी सणाच्या दरम्यान अग्निशमन विभागातील सर्व अधिकारी यांची अधिकारी कर्मचारी यांच्या रजा पोस्टपोन केलेल्या असून जेणेकरून मला मॅक्झिमम मॅनपॉवर दिवाळी दिवाळीच्या पिरियडमुळे मिळू शकेल, याबाबत आम्ही अशी प्रोसिजर केलेली आहे. ॲक्च्युली आमच्या आस्थापनेवर जवळजवळ एकशे पंचवीस कर्मचारी आस्थापनेवर आहेत. त्या व्यतिरिक्त आमच्याकडे पंचाव पंचावन्न कॉन्ट्रॅक्च्युअल फायरमन्स आहेत. त्या व्यतिरिक्त आता आमच्याकडे जवळजवळ सत्तावन्न इंटर्नशिपचे स्टुडंट्स पण आहेत, ते सुद्धा दिवाळीच्या पिरियडमध्ये अग्निशमन विभागामध्ये आम्हाला सहकार्यासाठी असणार आहेत. त्या व्यतिरिक्त आमच्याकडे मनपाच्या इतर विभागातील जवळजवळ साठ कर्मचारी आम्हाला सहकार्याकरता उप उपलब्ध आहेत. असे जवळजवळ आमच्याकडे अडीचशे पावणे तीनशेचा स्टाफ पूर्ण दिवाळी सणाकरिता उपलब्ध आहे.
दिवाळी सणानिमित्तानं विभागानं सर्व कर्मचाऱ्यांच्या सुट्ट्या रद्द केल्या आहेत. यासोबतच नागरिकांना देखील खबरदारी घेण्याचं आवाहन करण्यात आलंय. विशेषतः उंच इमारतींमध्ये बसवलेले फायर फायटिंग सिस्टम वेळेत तपासण्याचं आवाहन मनपानं केलं आहे.
सध्या nagpur शहरामध्ये एकूण बारा अग्निशमन केंद्र कार्यरत असून दिवाळी सणानिमित्त सर्व अग्निशमन केंद्र पूर्ण सगळ्या वाहनासह सुसज्ज असणार आहेत. एक प्रिकॉशन म्हणून आम्ही दिनांक वीस तारीख ते सव्वीस तारखेपर्यंत सर्व स्टाफच्या रजा पोस्टपोन केलेल्या आहे, जेणेकरून आम्हाला जास्त मॅक्झिमम स्टाफ दिवाळी सणानिमित्त मिळू शकेल.
सध्या अग्निशमन विभागात एकशे पंचवीस कायमस्वरूपी कर्मचारी आहेत आणि बारा फायर स्टेशन कार्यरत आहेत. मात्र आगीच्या घटनेत प्रत्यक्ष आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी समोरून काम करणारे फक्त चौदा फायरमन कायमस्वरूपी आहेत. सध्या या सर्व कर्मचाऱ्यांच्या सुट्ट्या रद्द करण्यात आल्या आहेत.